काल रात्री अक्कलकोट तालुक्यात झालेल्या जोरदार पावसानंतर ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. आंदेवाडी जहागीर ते दुधनी रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत आहे. परिणामी हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी बंद झाला आहे. मात्र तरी देखील काही नागरिक या पाण्याच्या प्रवाहातून वाहने घेऊन प्रवास करत असून त्यामुळे गंभीर दुर्घटनांचा धोका वाढला आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सध्या आंदेवाडी जहागीर ते दुधनी रस्त्यावर असलेला पूल पाण्याखाली गेला असून वाहतुकीस पूर्णपणे अडथळा निर्माण झाला आहे. स्थानिक प्रशासन किंवा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेकडून कोणतीही खबरदारीचे उपाय यावेळी दिसून आलेले नाहीत. विशेष म्हणजे मागील महिन्यात याच परिसरातील पूल ओलांडताना बबलाद गावातील एका युवकाचा पाण्यात वाहून जाऊन मृत्यू झाला होता. त्याचा मृतदेह 2 दिवसांनंतर सापडला होता. तरी देखील प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाल्याचं सांगत स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. सध्या तरी आंदेवाडी ते दुधनी रस्ता पूर्णतः बंद असून नागरिकांनी प्रवास करताना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन स्थानिकांनी केलं आहे.